ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव या शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये आज खरं तर आज एक छोटासा आणि आपल्याला सर्वांना आनंद होईल असा कार्यक्रम माननीय आतार सर, गुरुदक्षिणा वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष या नात्याने त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी नव्हे तर सावरगाव, वडद, चिंचोली, पारुंडे, येणेरे अशा या आपल्या परिसरातील सर्व शाळांच्या गुणवंत आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान, त्याचबरोबर फक्त सन्मान करून थांबायचं नाही तर सरांचं एक उद्देश असा आहे की फक्त सन्मान होण्यासाठी मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. प्रोत्साहन देण्यासाठी ट्रॉफ्या देखील या ठिकाणी सरांनी आणल्या. त्याचबरोबर पुढचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी लागणारे पुस्तकं, एन एम एस परीक्षेला उभे राहिलेले आठवीचा वर्गाचे फक्त हात वर करा मुलांनो, की एन एम एसला बसलेले आहेत अशी मुलं हात वर करा. आठवीचा विद्या वर्ग आहे का इथे? एन एम एम एस परीक्षेला बसलेले मुली, वा छान. मुलांमध्ये एकही हात वर नाही का? आलीच नाहीत आज. असो मुलांनो, एन एम एम एस परीक्षा ही शासनाने फक्त आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी ठेवलेली शिष्यवृत्तीची परीक्षा आहे. याच्यात शासनाने तुम्हाला जर आठवीला तुम्ही पात्र झाला, पास नव्हे पात्र, पात्र झाले तर आठवीपासून तर पर मंथ हजार रुपये तर बारावीपर्यंत तुम्हाला हजार रुपये मिळणार आहेत. त्याच्यासाठी ही परीक्षा ठेवलेली आहे. आणि ही परीक्षा तीन लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे पालकांचं त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. याच्यात त्रुटी अशी आहे की हे जे गाईड आहे हे साधारणतः पावणे सहाशे ते सहाशे रुपयाला हे पुस्तक पडतं. म्हणून आम्ही असं सरांनी आम्हाला असं मार्गदर्शन केलं की आपण, कारण आर्थिक दुर्बल आहे तर तो सहाशे रुपयाचं पुस्तक घेणार कसं, ही शासनाची एक थोडी म्हटलं तर त्रुटी असं मी समजतो. आम्ही त्याच्यावर विचार केला की आपण ही त्रुटी भरून काढण्यासाठी लागणारी सहाशे रुपयाचं जे गाई गाईड आहे ते गुरुदक्षिणा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून नव्हे तर आतार सर असतील यांच्या माध्यमातून आपण ही पुस्तकं ह्या आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी देण्याचा आज आपण या ठिकाणी प्रोग्राम करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एन एम एस परीक्षा राज्य शासनाच्या इतर पण परीक्षा आहेत शिष्यवृत्तीच्या, पाचवीला आहेत, आठवीला आहेत, त्याच्यात तुम्ही बसला असाल, पण त्या सगळ्यांसाठी आहेत. ही फक्त आर्थिक दुर्बल घटकासाठी. पण मला माहीत खात्री आहे, आम्ही शहरी भागात काम करत असताना शहरी भागात आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी कमी असतात, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सगळेच मला वाटतंय नव्वद टक्के तर विद्यार्थी हे आर्थिक दुर्बलमध्ये येत असतील. तुम्ही का प्रयत्न करत नाही?
तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. यावेळेला प्रयत्न करा. एन एम एस परीक्षेला तुम्ही पात्र नाही, पास नाही झाले तरी चालन, पात्र नाही झाले तरी चालन, मेरिटमध्ये नाही आले तरी चालन, नक्की प्रयत्न करा. कारण जर स्पर्धा परीक्षेला तुम्हाला सामोरं जायचं असेल, स्वप्न मोठी ठेवा. आपल्याला कलेक्टर व्हायचं आहे, कलेक्टरच्या पुढे जाऊन सगळ्या जे काही पदं आहेत केंद्र सरकारची, राज्य सरकारची, I S पदावर जाण्यासाठीचं तुम्हाला माजी विद्यार्थी संघटना भागवत सर आहेत या ठिकाणी. भागवत सरांनी मला वाटतं या ठिकाणी लेक्चर घेतलं असावं, नसेल घेतलं तरी ते शंभर टक्के घेतील. कारण यांचं माजी विद्यार्थी संघटना जुन्नर तालुक्यातली सर्वात चांगली संघटना म्हणलं तर सावरगावची संघटना या परिसरात बघितली जाते. तर या माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून करिअर गायडन्सचे जे काही मार्गदर्शन शिबिरं होतील त्यामध्ये भागवत साहेब शंभर टक्के तुम्हाला भविष्याच्या वाटा यामध्ये तुम्हाला ते लेक्चर घेतील. चांगले तज्ज्ञ लेक्चरर त्या ठिकाणी आणले जातात, तुम्हालाही ते मार्गदर्शन करतील. पण त्याच्यासाठी तुम्हाला कुठंतरी प्रयत्न करावे लागतील. नुसती लेक्चर ऐकून काही होणार नाही, स्वतः प्रयत्न करायला लागेल. नावं द्या, मॅडमकडं नावं द्या. तुम्हाला आत्ता वाटत असेल मला काहीच येणार नाही त्यातलं, फार सोपं आहे. तुमच्या रेग्युलर अभ्यासापेक्षाही आठवीच्या आधी जे शिकलात ते त्याच्यात आहे, आठवीच्या पुढचं काहीच नाही आहे. मग आधीचं जे शिकलेलं आपल्याला पन्नास टक्के तरी आलं तरी पुष्कळ झालं आपल्याला. म्हणून तुम्ही प्रयत्न करा अशी आमची विनंती आहे. तुम्हाला खरं तर या ठिकाणी आम्हाला येण्याची संधी दिली, कारण आम्हाला अजून पाच शाळा पुढे जायचे, जास्त काही या ठिकाणी बोलणार नाही. सरांना या ठिकाणी मुलींच्या आरोग्यावरती, मानसिकतेवर, मानसिक आरोग्यावरती या सगळ्या ठिकाणी सर बोलणार आहेत. तर मी या ठिकाणी शाळेने आम्हाला येण्याची संधी दिली आणि पुस्तकं वाटपाच्या संदर्भातला जो काही कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल शाळेचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.